मोदी यांच्या उपस्थितीत देशभरातल्या 51 हजारांहून अधिक युवकांना नियुक्तीपत्रांचं वाटप. MUMBAIत झालेल्या 26/11च्या दहशतवादी हल्ल्यामध्ये कोणताही सहभाग नसल्याचा तहव्वूर राणाचा दावा. पाळीव प्राण्यांच्या अंत्यविधीसाठी सशुल्क स्मशानभूमी तयार करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. आणि चंदन तस्करी प्रकरणी बीडमध्ये 8 जणांना अटक. देशातले तरुण आपल्या कठोर परिश्रम आणि नवनवीन उपक्रमांमधून राष्ट्र किती सक्षम आहे हे जगाला दाखवून देत आहेत, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. राष्ट्रीय रोजगार मेळाव्यात विविध सरकारी विभागांमध्ये नवनियुक्त 51 हजारांहून अधिक तरुणांना दूरस्थ पद्धतीनं आज मोदी यांनी नियुक्तीपत्रं वाटली, त्यानंतर ते बोलत होते. अर्थसंकल्पात सरकारनं उत्पादन अभियानाची घोषणा केली असून त्याचं उद्दिष्ट मेक इन इंडियाला प्रोत्साहन देणं, देशातल्या तरुणांना जागतिक दर्जाची उत्पादनं बनवण्याची संधी देणं हे असून यामुळे लाखो सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग तसंच लघु उद्योजकांना चालना मिळेल. त्याचबरोबर देशभरात रोजगाराच्या नवीन संधीही खुल्या होतील, असं त्यांनी यावेळी सांगितलं. देशाच्या प्रगतीत महिलांचं योगदान अतिशय महत्त्वाचं असल्याचा पुनरुच्चारही प्रधानमंत्र्यांनी केला. ते म्हणाले,
हमारी नारी शक्ति ब्यूरोक्रेसी से लेकर स्पेस और साइंस के क्षेत्र में नई बुलंदियों को छू रही। सरकार का विशेष ध्यान ग्रामीण महिलाओं के सशक्तिकरण पर भी है। सेल्फ हेल्प ग्रुप, बीमा सखी, बैंक सखी और कृषि सखी जैसी पहल ने ग्रामीण महिलाओं के लिए नए अवसर तैयार किए। आज देश में हजारों महिलाएं ड्रोन दीदी बनकर अपने परिवार और गांव की समृद्धि सुनिश्चित कर रही हैं।
MUMBAIत येत्या 1 ते 4 मे दरम्यान होणाऱ्या वेव्ज 2025 परिषदेचाही उल्लेख त्यांनी केला. या परिषदेमुळे डिजिटल कंटेंट क्षेत्राच्या भविष्याला नवी दिशा मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
कुछ ही दिन बाद MUMBAI में World Audio Visual and Entertainment Summit यानी वेव्स 2025 का आयोजन होने जा रहा है। मीडिया, गेमिंग और एंटरटेनमेंट फील्ड के इनोवेटर्स के लिए ये प्रतिभा दिखाने का अभूतपूर्व अवसर है। ये एक ऐसा प्लेटफॉर्म होगा जहां एंटरटेनमेंट से जुड़े स्टार्टअप्स को इन्वेस्टर्स और इंडस्ट्री लीडर्स से जुड़ने का मौका मिलेगा।
15वा रोजगार मेळा आज देशभरातल्या 47 ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आज निवड आणि भरती झालेले कर्मचारी महसूल विभाग, कार्मिक आणि सार्वजनिक तक्रार निवारण आणि निवृत्तीवेतन मंत्रालय, गृह मंत्रालय, टपाल विभाग, उच्च शिक्षण विभाग, रेल्वे मंत्रालय, कामगार आणि रोजगार मंत्रालय यासारखी विविध मंत्रालयं आणि विभागांमध्ये सामील होणार आहेत.
MUMBAI त झालेल्या एका कार्यक्रमात केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते नियुक्तीपत्रांचं वाटप झालं. आपण सर्वांनी एकत्र येऊन देशाच्या कल्याणासाठी काम केलं तर देश निःसंशयपणे सुरक्षित हातात असेल आणि कोणतीही शक्ती आपल्याला विकसित भारत होण्यापासून रोखू शकत नाही, असं गोयल या कार्यक्रमात म्हणाले. आयकर विभागानं MUMBAI त यशवंतराव चव्हाण केंद्रात रोजगार मेळाव्याअंतर्गत नियुक्तीपत्र वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी यावेळी 25 जणांना प्रातिनिधिक स्वरूपात नियुक्तीपत्र वितरित केली. पुण्यात झालेल्या कार्यक्रमात केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda, केंद्रीय नागरी वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते नियुक्तीपत्रांचं वाटप करण्यात आलं. प्रधानमंत्री मोदी यांनी या देशातल्या तरुणांच्या हाताला काम देण्याचं काम केलं असून 10 लाखांपेक्षाही अधिक सरकारी नोकऱ्या त्यांनी उपलब्ध करून दिल्या आहेत आणि याचा नक्कीच फायदा या तरुण वर्गाला होईल, असं मत नड्डा यांनी व्यक्त केलं. नागपूरमध्येही रोजगार मेळावा झाला. देशात 1.75 लाख आयुष्मान आरोग्य मंदिरं बनवण्याचा सरकारचा प्रयत्न असून मोठ्या प्रमाणात जगाला डॉक्टर्स आणि वैद्यकीय कर्मचारी पुरवण्याचा निर्धार केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी आज पुण्यात व्यक्त केला. सिम्बायोसिस रुग्णालय संशोधन केंद्रात नेफ्रॉलॉजी आणि युरोलॉजी केंद्राचं उद्घाटन करताना ते बोलत होते. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे यांच्या घरी आज भेट देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. आतापर्यंत ज्याप्रमाणे आपण खंबीर राहिलात त्याचप्रमाणे यापुढेही खंबीर राहावं, राज्य शासन आपल्या दुःखात सहभागी असून आपल्या पाठीशी आहे, अशा शब्दात फडणवीस यांनी त्यांना धीर दिला. केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनीही जगदाळे कुटुंबियांची भेट घेतली. पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये भारत नवनवीन जागतिक मापदंड स्थापन करत असून पोलाद क्षेत्राच्या वाढत्या ताकदीमुळे हे शक्य झालं आहे, असं केंद्रीय कोळसा आणि खाणमंत्री जी किशन रेड्डी यांनी सांगितलं. ते आज MUMBAI त इंडिया स्टील 2025 आंतरराष्ट्रीय प्रदर्शन आणि परिषदेत बोलत होते. पोलाद क्षेत्रात कच्च्या मालाच्या लवचिकतेसाठी जागतिक भागीदारी, चक्रीय अर्थव्यवस्था तसंच संशोधन आणि विकास हे तीन प्रमुख आधारस्तंभ असल्याचं केंद्रीय पोलाद राज्यमंत्री भूपती राजू श्रीनिवास वर्मा यांनी सांगितलं. MUMBAI 26/11च्या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपला कोणत्याही प्रकारे सहभाग नसल्याचं आरोपी तहव्वूर राणानं नाकारलं आहे. पाकिस्तान लष्कराच्या वैद्यकीय पथकात असलेल्या राणानं लष्कर ए तय्यबाच्या वतीनं हल्ल्याच्या जागांची रेकी केल्याची माहिती या घटनेतला एक आरोपी डेव्हिड हेडली यानं आधीच दिली होती. राणाचे अमेरिकेतून हस्तांतरण झाल्यानंतर दिल्लीत राष्ट्रीय सुरक्षा संस्था त्याची कसून चौकशी करत आहे. ही चौकशी म्हणजे हल्ल्यापूर्वी लष्कर ए तय्यबा आणि पाकिस्तानच्या गुप्तचर संस्थेनं ही योजना आखताना केलेल्या कामाच्या चौकशीचा एक भाग आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
राज्यात पाळीव प्राण्यांच्या अंत्यविधीसाठी सशुल्क स्मशानभूमी तयार करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. त्यासाठी नगरविकास विभागानं स्थानिक स्वराज्य संस्थांना घनकचरा व्यवस्थापन केंद्राच्या शेजारी जागा उपलब्ध करून द्यावी, असे निर्देश सरकारनं दिले आहेत. बीड पोलिसांनी आज चंदन तस्करी प्रकरणी 8 आरोपींना अटक केली. तस्करीची माहिती समजल्यानंतर सौताडा शिवारातल्या जामखेड रोड वंजारा फाटा इथं सापळा रचून या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या आरोपींकडून चंदनासह इतर साहित्य असा एकूण 4,69,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. सांगली जिल्ह्यात जत इथल्या आश्रमशाळेच्या 7 विद्यार्थिनींचं मुख्याध्यापकानं लैंगिक शोषण केल्याची घटना माध्यमातून समोर आली आहे. MAHARASHTRA राज्य महिला आयोगानं याप्रकरणी तातडीनं गुन्हा दाखल करून सखोल चौकशीचे निर्देश सांगली पोलिसांना दिले आहेत. या घटनेची चौकशी शासनाच्या समाज कल्याण आणि महिला बालविकास विभागाकडून सुरू असून त्याचा अहवालही आयोगास सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. MUMBAI त अंधेरी इथं लोखंडवाला संकुलात काल मध्यरात्री लागलेल्या आगीत एका महिलेचा मृत्यू झाला तर अन्य 6 जण जखमी झाले. आगीमुळे हानी पोचलेल्या 7 जणांना रुग्णालयात दाखल केलं असता यातल्या एका 34 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला तर इतर जखमींवर उपचार सुरू आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवर मन की बात कार्यक्रमाच्या माध्यमातून देशविदेशातल्या नागरिकांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमाचा हा 121वा भाग असेल. आकाशवाणी, DOORDARSHAN तसंच प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब चॅनेलवरून मन की बात या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण होणार आहे. रात्री 8 वाजता विविध प्रादेशिक भाषांमधून या कार्यक्रमाचा अनुवाद प्रसारित करण्यात येईल. नाशिक इथल्या सार्वजनिक वाचनालयाचे माजी अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते मधुकर झेंडे यांचं आज पहाटे निधन झालं. ते 88 वर्षांचे होते. महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम पाहिलं. त्यानंतर त्यांनी अखिल भारतीय नाट्य परिषदेतही ते कार्यरत होते. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत कोकणातली पहिली रेल्वे आज दुपारी रत्नागिरी रेल्वे स्थानकावरून अयोध्येला रवाना झाली. सुमारे 800 लाभार्थी या रेल्वेतून अयोध्येला गेले असून ही रेल्वे 1 मे रोजी रत्नागिरीमध्ये परत येणार आहे. दरम्यान धुळे जिल्ह्यातून देखील आज 800 पात्र लाभार्थी ज्येष्ठ नागरिक या योजनेअंतर्गत धुळे रेल्वे स्थानकावरून अयोध्येला रवाना झाले. लातूर जिल्ह्यात आज अवकाळी पावसानं पुन्हा एकदा हजेरी लावली. या पावसामुळे झाडांवर लगडलेल्या आंब्यांचं नुकसान झालं आहे, तर दुसरीकडे गरमीमुळे हैराण झालेल्या नागरिकांना मात्र मोठा दिलासा मिळाला असल्याचं आमच्या बातमीदारानं कळवलं आहे. हवामान. येत्या 2 दिवसात कोकणात हवामान कोरडं राहण्याची शक्यता असून मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केली आहे. तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी गारा पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत देशभरातल्या 51,000हून अधिक युवकांना नियुक्तीपत्रांचं वाटप. Mumbai त झालेल्या 26/11च्या दहशतवादी हल्ल्यामध्ये कोणताही सहभाग नसल्याचा तहव्वूर राणाचा दावा. पाळीव प्राण्यांच्या अंत्यविधीसाठी सशुल्क स्मशानभूमी तयार करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. आणि चंदन तस्करी प्रकरणी बीडमध्ये 8 जणांना अटक. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:05 आकाशवाणी Mumbai च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
7:10 झाली आहेत. यानंतर ठीक 7:15 वाजता आमच्या केंद्रावरून.